आता याला पलटी करूया. हॅलो, जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल. माझ्या बोलण्यावरूनच तुम्हाला कळलं असेल की मी आज काय बनवणार आहे. आज इथे आपण आषाढी एकादशी स्पेशल राजगिऱ्याच्या पिठाचा कुरकुरीत असा डोसा बनवणार आहे उपवासासाठी. हे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे 1-2 वाटी, बटाटे घेतलेले आहेत, मिरच्या, दही आणि हे शेंगदाण्याचं बारीक कुटलेलं आणि हे शेंगदाण्याचं कूट. तर आता आपल्याला इथे बटाटे, शेंगदाण्याचं कूट, दही आणि मिरच्या एकत्र करून बारीक करायचं आहे. आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया हे साहित्य. बटाटे, शेंगदाण्याचं कूट, दही, मिरच्या, थोडीशी चिमूटभर साखर टाकलेली मी इथे, मीठ आणि हे मिश्रण छान असं बारीक करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, एकदम थोडं. बघा इथे आपलं मिश्रण छान असं बारीक झालेलं आहे. ह्याच्यातलं ना मी थोडंसं मिश्रण काढून घेणार आहे साईडला. आणि मी हे मिश्रण का काढून ठेवलेलं आहे ना, मी हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आता हे मिश्रण पिठामध्ये मिक्स करूया आणि छान असं हलवून घेऊया. इथे भांड्यामध्ये पाणी घालूया आणि भांडं स्वच्छ धुवून त्याचं पाणी पण ह्या पिठामध्ये मिक्स करूया. मिश्रण छान असं हलवून घेऊया.
आता आपण इथे मीठ चेक करूया, बरोबर आहे का? मीठ थोडंसं टाकावं लागेल. इथे आपण थोडीशी मिरची पावडर वापरणार आहे. ही लाल मिरची पावडर आहे, ह्याच्यामध्ये काही मिक्स नाही आहे. आता आपण इथे थोडंसं वरीच्या तांदळाचं पीठ वापरणार आहे. 1-2 चमचे मी इथे वरीच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, जे आपण उपवासामध्ये खाऊ शकतो. त्याच्यामुळे काय होतं, वरीच्या तांदळामुळे आपला डोसा एकदम कुरकुरीत होतो. आता हे मिश्रण एक 5 मिनिटं आपण इथे झाकून ठेवूया. इथे एक 10 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण हलवून घेऊया जरासं. बघा, खूप छान असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचा कुरकुरीत डोसा बनवूया. तवा छान तापलेला आहे. आता आपण त्याला तेल लावून घेऊ आणि ते एक 5 मिनिटं आपण शिजून देऊया छान. थोडंसं तेल सोडूया वरनं. बघा, इथे एक साईड अशी भाजत चाललेली आहे. बघा, इथे साईड साईडला असं भाजायला लागलेलं आहे आपला डोसा. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. बघा, किती सुंदर असा हा डोसा झालेला आहे. आणि थोडंसं तेल घालायचं परत एकदा. आणि हा मीडियम गॅसवरती आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. बघा, दोन्ही साईड छान भाजलेले आहेत. आता आपण एक साईड ही पलटी केली. असा मध्यम गॅसवरती हा भाजून घ्यायचा, म्हणजे हा छान असा कुरकुरीत होतो. बघा, डोसा छान दोन्ही साईडने भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. पुन्हा थोडंसं तेल लावून घेऊया.
बघा अशी बारीक धार सोडायची, म्हणजे आपला डोसा छान असा पातळ डोसा होतो. बघा इथे छान असा डोसा झालेला आहे आपला आणि जाळीदार झालाय बघा. बघा डोसा छान असा एक साईडने भाजला गेलेला आहे. आता याला पलटी करूया. थोडंसं तेल घालायचं पुन्हा. इथे आपण वरीचे तांदूळ वापरलेत ना, त्याच्यामुळे हा डोसा आहे ना एकदम कुरकुरीत होतो. एक 5 मिनिटं अजून मंद गॅसवरती एक साईड अजून भाजून देऊया. बघा ही पण साईड छान अशी भाजली गेलेली आहे आणि थोडा मंद गॅसवरती मी ठेवलेला आहे, म्हणजे अजून हा कुरकुरीत होईल. बघा तुम्हाला दिसत असेल किती छान कुरकुरीत झालेला आहे. वारी म्हणजे फक्त एक यात्रा नसून एक संस्कार आहे. तुकोबा, ज्ञानोबा, एकनाथ यासारख्या संतांचे अभंग गात प्रत्येक वारकरी आपले दुःख, चिंता आणि थकवा विसरतो. एकमेकांना आधार देत सर्वांनी एकत्र चालण्याचा हा सोहळा म्हणजे सामाजिक एकतेचे आणि समतेचे सुंदर उदाहरण आहे.
येणाऱ्या आषाढी एकादशीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
चला आता हा डोसा पण आपण काढून घेऊया. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना याची जास्त गरज आहे त्यांच्यापर्यंत हा पोहोचेल. बघा इथे सर्व डोसे आपले इथे करून झालेले आहेत, उपवासाचे कुरकुरीत डोसे. हे मिश्रण मी थोडंसं काढून ठेवलं होतं मगाशी. हे मिश्रण तुम्ही चटणी म्हणून इथे वापर करू शकता. ह्याची टेस्ट एकदम चटणीपेक्षा छान झालेली आहे, कारण ह्याच्यामध्ये बटाटा, दही, शेंगदाण्याचं कूट, एक छोटीशी मिरची, एक छोटी मिरची आणि मीठ आपण इथे टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आंबट, गोड, तिखट अशी याची चव झालेली आहे आणि एकदम चवीला छान झालेली आहे. त्या चटणीमध्ये थोडंसं आपण इथे लाल तिखट टाकूया वरनं. बघा इथे मी आता तुम्हाला एक डोसा दाखवते किती कुरकुरीत झालेला आहे आणि बघा किती जाळीदार झालेला आहे.
बघा, एकदम कुरकुरीत असं झालेला आहे डोसा इथे. आता आपण हा या चटणीसोबत टेस्ट करूया कसा झाला आहे. वा, एकच नंबर झालेला आहे. मी अजून एकदा टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते.